मला असं वाटतं या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे तसं पाहायला गेलं तर मोठं हास्यास्पद आहे कारण दारूबंदीचे बावीस गुन्हे आणि जप्त मुद्देमाल एकवीस हजाराचा आहे सभापती महोदय जुगाराचे सात गुन्हे आहे जुगाराचे सात गुन्हे आहे आणि त्रेचाळीस हजार रुपये जप्त आहे मुद्दा असा आहे सभापती महोदय हा जो सातारा पुसेगाव खटला याच्या खटाव पन्नास ते शंभर ढाबे आहेत एक सगळीकडे एक मोडस ऑपरेंटी की इथं इनलिगल दारू विकली जाते सगळ्या ठिकाणी आणि आपण उत्पादन शुल्क एक्साईज मोठ्या प्रमाणावर वाढवतो परमिट रूमवाल्यांना एक एक दोन दोन तीन तीन लाख रुपये सरकारचा कर आहे असं असताना हे ढाबेवाले एक रुपयाही न भरता इनलिगल दारू विकतात आणि याच्यातून खऱ्या अर्थानं पोलीस आणि एक्साईज डिपार्टमेंट यांचा याच्यामध्ये संगणमत असतो आणि या संगणमतातून आमच्या संभाजीनगरात तर अशा घटना घडलेल्या आहेत तर अतुलजी बसलेलेच समोर त्यांची माझी चर्चा झाली होती त्यांचा नाही असं एक्साईज असतलेलेच समोर बोलतायत ते फक्त बसलेलेच समोर बोलतायत सभापती महोदय संध्याकाळी सांगू सांगून टाका सांगण्याचा मुद्दा असा आहे सभापती महोदय कि काही शॉप ओनर्स म्हणजे वाईन शॉप वाले हे म्हणजे या ठिकाणी जर खरेदी केली तर या ढाब्यावाल्यांना दारू सप्लाय करतात आणि त्याच्यावर धाड टाकू नका एक्साईज वाल्यांना अशा प्रकारची सूचना काही सत्ताधारी लोकांकडून सांगितलं जात माझा आरोप आहे आणि हा आरोप असताना सांगण्याचा मुद्दा हा की ग्रह विभाग आणि एक्साईज विभागाच्या संगनमतानं असे इनलिगल दारू विक्री चालते हे जी हा जो प्रश्न या ठिकाणी मारहाण झालेली काही लोकांना जुगार चालू होता इथं इथं सुद्धा मारहाण झालेली आहे आणि म्हणून आत्ता चालू आहे तुम्ही कारवाई केल्या असतील बावीस आणि सात पण आज संध्याकाळी जाऊन बघा तिथं चालू आहे कारवाई केल्यानंतर पुन्हा चालू होतं माझा मुद्दा असा आहे की ही अभद्र एक्साइज आणि पोलीस खात्यांची जी चैन आहे याच्यातून या गोष्टी होतात सरकारचं एक्साईज मोठ्या प्रमाणात बुडतं आणि याच्यावर स्ट्रिक्ट कारवाई आवश्यक आहे या भागातली नव्हे तर महाराष्ट्रातली ही सरकार याच्याविषयी कडक पावले उचलणार का